माथेरानमध्ये माकडाच्या पिल्लाच्या आईविना जीवन. माथेरानमध्ये प्रमुख आकर्षण असलेल्या वन्यजीवांपैकी माकड हा प्राणी सर्वत्र दिसून येतो. माथेरानमध्ये माकडांची संख्या प्रचंड असल्याने जंगलात झाडपाला, फळे खाण्यापेक्षा नागरी वस्तीत रस्त्यालगत पर्यटकांकडून एकापेक्षा एक खाद्यपदार्थ मिळत असल्याने जंगलाऐवजी नागरी वस्तीच्या आसपासच माकडांचे कळपच्या कळप ठिय्या मांडून असतात. त्यांचा रोजचा त्रास, त्यांच्या माकड लीला, त्यांचे खेळणे, बागडणे, एकत्रित राहणे. आपले पिल्लू मृत्युमुखी पडले तर ती माकडीन माता त्या पिल्लाचे शव जोपर्यंत सडून हातातून गळून पडत नाही तोपर्यंत ती माता त्या पिल्लाला आपल्या उराशी बिलगून असते. अत्यंत हृदय हेलावणारी अशी दृश्य माथेरानमध्ये पाहावयास मिळतात. अशीच घटना माथेरान इंदिरा गांधी नगर येथे आढळून आली. रेल्वेलगत झाडाच्या बाजूला 8 दिवसाचे कोवळे माकडाचे पिल्लू दुःखी नजरेने बसले होते. त्याच्या आईचा काही वेळापूर्वीच मृत्यू झाला होता. ती पिल्लाला सोडून कायमची निघून गेली होती. छोट्या पिल्लाला काहीच समजत नव्हते. ते फक्त आईच्या स्पर्शाची वाट पाहत होते. आजूबाजूने जाणाऱ्या लोकांना नक्की काय झाले हे लक्षात येत नव्हतं, परंतु माकडांच्या भीतीमुळे कोणी पुढे जात नव्हतं. तिथे नगरपालिकेचे कर्मचारी आले आणि मेलेल्या माकडिनीला उचलून अंत्यसंस्कारासाठी घेऊन जात असताना समोरून माथेरानचे मुकेश तोरणे आले असता त्यांनी विचारपूस केली, या माकडिनीच्या पिल्लाचं काय करणार, हे खूप छोटे आहे, इथेच जर त्याला ठेवले तर त्याला कुत्रे मारून टाकतील. त्या कर्मचाऱ्यांनी सांगितले, ते जाईल जंगलामध्ये, त्याला आम्ही भात टाकला आहे. परंतु माकडाचे पिल्लू खूपच लहान असल्याची जाणीव मुकेश तोरणे यांना झाली आणि त्यांनी ते माकडाचे पिल्लू हळूच उचलून हातात घेतले. हे पिल्लू थोडं घाबरून गेलं. त्याच्या डोळ्यात भीती आणि निराधारपणाची भावना स्पष्ट दिसत होती. शांतपणे ते हातावर बसून होते. त्यांनी त्या पिल्लाला घरी आणून त्याला खाऊ आणि दूध तोंडाजवळ नेलं असता काही वेळाने त्यानं हलकेच चोकायला सुरुवात केली. कदाचित त्याला आईच आठवत असावी. थोड्या वेळाकरता तरी मुकेश तोरणे यांनी त्या पिल्लाला मानवतेच्या मायेचा उभारा दिल्याने त्या पिल्लाला थोडा धीर आला होता. घटनेची माहिती वनविभागाला कळवल्याने वनविभागाचे RJ आडे यांनी त्वरित वनविभागाचे कर्मचारी पाठवून त्या पिल्लाला आपल्या कार्यालयात आणले. तिथे त्यांनीही त्या पिल्लाला खाऊ पिऊ दिले आणि जंगलातील वन्यजीव हे नैसर्गिक कुटुंबातच अधिक सुरक्षित आणि समाधानाने राहू शकते म्हणून वनविभाग कार्यालय परिसरात सोडले असून त्यावर लक्ष ठेवून आहेत. आज 2 दिवसानंतर ते पिल्लू झाडावर धावत आहे, खेळत आहे. दुसऱ्या माकडांनी त्याला सामावून घेतले आहे. हे दृश्य समाधान देणारे होते, असे उद्गार वनविभाग RJ आडे यांनी व्यक्त केले. निसर्गातील प्रत्येक सजीव प्राणी मात्राला आपुलकीची गरज असते. केवळ माणसांनाच नाही तर प्राण्यांनाही प्रेमाची, आधाराची आणि मायेची भावना जाणवते. जर आपण थोडी दया दाखवली तरी एखाद्या नवीन जीवाला जीव मिळू शकतो हे नक्की. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी चंद्रकांत सुतार, माथेरान. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.